नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी भरपाई तर आता या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे, त्यानंतर यांसाठी जो काही निधी आलेला आहे तर यामध्ये 1765 कोटी 22 लाख 92 हजार तर या जिल्ह्यांकरिता. तर आता कोणत्या जिल्ह्यात भरपाईची रक्कम वाटप आता सुरू झालेली आहे, यामध्ये प्रत्येकी 10,000 रुपये तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ते त्या संदर्भाचा जो काही नवीन GR आलेला आहे त्या GR बद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही आपल्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. तर आता ज्यांना कोणाला भरपाई इथं मिळालेली नसेल तर अशांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम हे त्यांच्या DBT खात्यामध्ये इथं जमा केल्या जाणार आहे. तर आता यांसाठी आपण सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊ. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये खरीप, तर त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, खरीप हंगामातील जे काही पीक आहेत तर त्यांची जे काही भरपाई आहे अतिवृष्टी भरपाई. तर आता यामुळे जे काही आता सर्व शेतकरी बांधवांना इथं मदत देण्याबाबतचा हा जो काही GR आलेला आहे, तर GR आहे हा 30 ऑक्टोबर 2025चा, म्हणजे कालचाच हा जो काही नवीन GR इथं आलेला आहे. तर आता राज्यातील जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या जी काही भरपाईची रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचमध्ये शेती पिकाचे भरपाई, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू, साहित्य, तर वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान इथं झालेले आहे. तर त्याची भरपाई म्हणून तर आता प्रति हेक्टरी 10,000 रुपये किती मिळणार आहे? प्रति हेक्टरी 10,000 रुपये, म्हणजे ज्याचं छोटं मोठं नुकसान झालेलं असेल तर त्यांना 10,000 रुपये इथं दिला जाणार आहे, की प्रत्येकी त्यांना 10,000 रुपये. तर त्या संदर्भाचा हा जो काही लेटेस्ट GR इथं आलेला आहे, जुलै 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये. तर आता विभाग, तर त्यामध्ये पुणे विभाग आहे, Nashik विभाग आहे आणि Amravati विभाग, तीन विभागामधील जे काही जिल्हे आहेत तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता यासाठी जो काही निधी आलेला आहे 1765 कोटी 22 लाख 92 हजार एवढा निधी आलेला आहे जे की या जिल्ह्यांकरिता. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता भरपाईची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हे जो निधी आहे ते शेतकऱ्यांच्या direct DBT, direct benefit transfer DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर इथं केलं जाणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहेत तर अशांसाठी देखील गुड न्यूज आहे. तर आता अतिवृष्टीचे पैसे असेल किंवा पीक विम्याचे पैसे असेल तर त्या माध्यमातूनच तुमच्या खात्यामध्ये इथे जमा होईल, जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये.
तर आता खाली यायचं तर आपण इथं जिल्ह्याचे कोणकोणते विभाग आहेत, त्यानंतर जिल्हे आहेत ते आपण इथं चेक करून घेऊ. पहिला जो इथे यामध्ये पहिले पुणे विभाग, तर यामध्ये इथे Satara जिल्हा, कालावधी ऑगस्ट सप्टेंबर 2025, प्रस्तावाचा दिनांक 27/10/2025, बाधित शेतकऱ्यांची संख्या. तर आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ते तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर Satara मध्ये 14,643, किती क्षेत्र हेक्टर बाधित आहे, किती निधी आलेला आहे. त्यानंतर इथं येते आपलं Nashik, Nashik येथे ऑगस्ट सप्टेंबर, तर त्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे ते तुम्हाला इथे दाखवेल. बाधित शेतकऱ्यांची संख्या धुळ्यामध्ये 16,429, त्याचप्रमाणे ऑगस्ट सप्टेंबरच आहे. त्यानंतर इथं निधी आलेला आहे. त्यानंतर नंदुरबार, Jalgaon, ahilya Nagar, पुणेमधील Satara झालेला आहे. तर Nashik मधील Nashik, dhule, नंदुरबार, Jalgaon, ahilya Nagar. तर इथं जे काही भरपाईची रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये, म्हणजे <clears throat> ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे पैसे इथं जमा केले जाणार आहे. आणि शेवट आहे Amravati सप्टेंबर 2025, तर यांसाठी जो काही निधी 1765 कोटी 22,92,000 एवढा निधी जे की या जिल्ह्यांमध्ये, तर Amravati, ahilya Nagar, Jalgaon, नंदुरबार, dhule, Nashik आणि Satara, तर या जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये 1765 कोटी 22,92,000 एवढा निधी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही, त्याचप्रमाणे 2-3 नवीन GR आलेले आहे, त्या GR संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे, जी की त्यावरती लवकरच आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तुम्हाला कशाच्या व्हिडिओ रिलेटेड पाहिजे कमेंट करून नक्की सांगा.